सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर येथील निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेच्या निमित्तानं पायी येणाऱ्या वारकऱ्यांसह दिंड्यांचा ओघ गुरुवारी सकाळपासूनच सुरू झालाय. मुख्य यात्रा पौष वैद्य एकादशी म्हणजेच 25 जानेवारीला आहे. शुक्रवारी नवमी आहे. दशमीला रात्रभर दिंड्या त्र्यंबकेश्वर नगरीत दाखल होतील. दरम्यान शहराच्या प्रवेशद्वाराजवळ संत गजानन महाराज संस्थानाच्या वतीनं येणाऱ्या दिंड्यांचं आणि वारकऱ्यांचं स्वागत श्रीफळ आणि पुष्पमाला देऊन स्वागत केलं जात आहे. वीणा तसेच टाळ मृदुंगाच्या गजरानं आणि भजनांमुळे नगरीतील वातावरण भक्तिमय झालंय. त्र्यंबकेश्वर मंदिरात या दिंड्या उत्तरद्वारातून प्रवेश करून प्रांगणात येतात. नंतर कुशावर्तात स्नान करून निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी मंदिरासमोरून मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचतात. दरम्यान 400च्या वर दिंड्या या त्र्यंबकेश्वर शहरात दाखल झालेल्या आहेत. तर आज रात्रीपर्यंत तब्बल 750पेक्षा अधिक दिंड्या त्र्यंबकेश्वर येथे दाखल होतील असा अंदाज वर्तवला जातोय. दरम्यान यावेळी दिंड्यांमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहे.
रामकृष्ण हरी. आम्ही संगमनेर तालुका आणि अकोला तालुक्यातून आलो. आमची ही दिंडी 25 वर्षापासून चालत आहे. आमची इकडेच नव्हे तर आळंदी, पैठण, त्र्यंबकेश्वर, शिर्डी, वणी अशा सर्व बाजून आम्ही पायदिंडी करत असतो. आणि हा सुख सोहळा स्वर्गातसुद्धा नाही आहे. ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही. आळंदी हे गावं पुन्हा भीमठावं, दैवताचे नाव सिद्धेश्वर, धन्य धन्य निवृत्तीराया, काय महिमा वर्णावा. असा संतांचा महिमा कुठेही नाही आहे. खरोखर माणसातच देव आहे तुमच्या आमच्यामध्ये. फक्त एकमेकांना सहाय्य करा. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, साधू तोच वळखावा देव तेथेची जाणावा. देव काय दगडामध्ये नाही, माणसामध्ये आहे. तुम्ही फक्त उपाशी राहणाऱ्याला जेव घाला, याच्यातच देव आहे. भगवंत म्हणजे वेगळा नाही आहे. संत तेची देव, देवतेची संत, निमित्त मात्र प्रतिमा. एकदम आनंद वाटतो.
वाटतं तुम्हाला?
भाग गेला, सीना गेला, अवघा झाला आनंद. काहीच नाही, तो न मागता सर्व देतो, न मागता सर्व काही देतो. आम्हाला वेळेवर खाऊ घालतो, जेवू घालतो, चालवतो, बोलवतो.
खरं तर लाखो वैष्णव.
खूप प्रसन्नता वाटते. कुठल्याही प्रकारची व्याधी असली तरी तो चालवतो, बोलवतो. आणि कुणाला काही लागलं तरी माऊली जय हरी, माऊली जय हरी. म्हणजे कुणी भांडण नाही, तंटा नाही, काही नाही. 100 लोक एकत्र राहतो, 200 लोक एकत्र राहतो, भांडण.
पहिलीच वारी आहे.
बर.
जुन्नर, आंबेगाव, खेड अशी मिळून आमची चिखलगाव ते रोकडी ते त्र्यंबकेश्वर असा पायी प्रवास असतो आणि पखवाजसह टाळतंड्या याने.
बर, निवृत्तीनाथ महाराजांच्या तुम्ही यात्रेला येता, कसं वाटतं तुम्हाला?
अतिशय छान. इथं आल्यानंतर समाधान वाटतं आणि सगळ्या लोकांचा अगदी मनमुराद आनंद मिळतो आम्हाला.
बरं, तुम्ही काय आता पायी पाय आले, तुम्हाला काही त्रास वगैरे झाला?
अजिबात काही त्रास नाही. देवाच्या नावाखाली काही त्रास होत नाही.
संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.